Guys to another my vlog. आणि मी आज व्लॉग शूटसाठी आलेलो आहे. व्लॉग म्हणण्यापेक्षा तुम्ही असं धरून चला की एक सिम्पल शूट आहे. ओप्पोचा नवीन फिफ्टीन रेनो रिलीज झालेला आहे, त्याच्यात चार बेसिक मॉडेल्स आहे, तर ते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि मी मेन ॲक्टर आहे, टकल्यावर जाऊ नका, नाद नाही करायचा. तुम्ही मेन ॲक्टर आहे. आणि हा बघा, हा आमचा शूटर आहे, हा प्रमोटर आहे ओप्पोचा, हा ज्युनियर आर्टिस्ट आहे,
मगर क्यों?
ज्युनियर प्रमोटर, आणि तो करण खडसे आमचा कॅमेरामॅन,
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
सगळं काही तो आहे. आणि you know what, तुम्ही तुम्हाला ओळखताच मयूर चव्हाण, जो तुमचा ब्लॉगवर नेहमी दिसत असतो तो मी.
अच्छा। <laughs>
पुढं तुम्हाला सांगतो पुढं काय काय माहिती आहे, त्याचा शूट दाखवतो तुम्हाला, बिहाइंड the scene म्हणू शकता तुम्ही. आणि जर रिअल तुम्हाला व्हिडिओ बघायची असेल कशी बनली तर भाऊच्या याच्यावर येणार आहे आधी काकड एस एस मखमलाबादच्या शॉपला तुम्ही येऊन व्हिजिट करा. मोबाईल आवडला असेल तर तो पण बघा. चला बाय बाय. मला वादा केला आहे ऍक्टिंगचे पैसे तर नाही भेटणार, पण हा पराठे खाऊ घालणार आहे. आणि जर यांनी पराठे नाही खाऊ घातले आज तर दोनशे एक टक्का मित्रांनो पुढच्या व्हिडिओत मी काय दिसत नाही याच्यात. आमचा सॅमसंगचा प्रमोटर आहे एस एस मध्ये मखमलाबाद शॉपला. त्याच्या ब्रँडला पण तुम्ही चांगला प्रतिसाद देऊ शकता. त्याच्या ब्रँडला सहा वर्षाचा अपडेट असतो, सिक्युरिटीवाला पण आणि सिस्टमवाला पण. फक्त त्याला फोन विकता येत नाही.
हा बघा, हा एक व्यक्ती आहे आणि हा प्रोफेशनल ब्लॉगर आहे, एम सी एस ब्लॉगर म्हणून आहे. आणि याचा हा एम एस सी ब्लॉगर आहे आणि याच्याच ब्रँडचा शूट होतोय.
एम एस सी
ॲक्च्युली हा ओप्पोचा प्रमोटर आहे, तर याचा नवीन मॉडेल लॉन्च झाला आहे, त्याच्यामुळे हे करणार आहे.
हे घेत जा पटकन, तुम्ही स्क्रिप्ट सांगा.
आणि हा प्रीमियम सेगमेंटमधला फोन आहे. कॉम्पॅक्ट फोनमध्ये gaming performance, camera quality, videography, व्हिडिओग्राफीमध्ये
आणि हा स्क्रिप्ट सांगताना आता त्याला कॅमेरामॅनला स्क्रिप्ट सांगतोय. व्हिडिओ बूस्ट करायच्या गोष्टी चाललेल्या आहे मित्रांनो. म्हणजे मी दहा बारा हजार लोकांना दिसणार आहे.
याच्यामध्ये आता मी त्याला याला कॅमेरा याला कॅमेरा दोनशे मेगापिक्सलचा आहे.
मी त्याच्यात माझ्या चॅनलचं पण मेन्शन करणार आहे. आईला
इतनी खुशी, इतनी खुशी।
हा बा गरीब ब्लॉगर, पण हा कोणत्या अँगलनी ब्लॉगर वाटतो यार.
ब्लॉगरचं पण सांगा त्याच्यात, ब्लॉगिंगचं बरं का, ब्लॉगिंगसाठी पण चांगला
हो चला, याचं प्रमोशन तर नेहमी कुठं ना कुठे तरी राहतच, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. Promotion is first priority brother, you know. चलो, इंग्रजी थोडी कच्ची पण जाऊ द्या.
एक आयफोनच्या बाबतीत
याच्यासारखे जे आहेत ना, याच्यासारखे जे ब्लॉगर्स आहे ना भरपूर वाढत आहे, यांना कमी केलं पाहिजेत, पण नका जाऊ द्या.
साऊंड फोकस पण दिलेलं आहे, फोकस लॉक पण दिलेलं आहे. मग तो ऑटोमॅटिकली फोकस पण करणार आणि साऊंड क्वालिटीला पण तुला बेटर भेटणार.
एकुलता एक आपला.
पण मग. तर मित्रांनो व्हॉइस क्वालिटीसाठी बेटर यावं म्हणून माईक वगैरे लावतोय तो. श्रीकरण फेस सगळे कामं तोच करतो. मी ॲक्टर आहे ना, because me famous आहे.
तुम्हाला नाही माहिती. शूट कंप्लीट झालेला आहे, आता एडिटिंग वगैरे करायची बाकी आहे. आणि मेन रोल माझा आहे, मेन रोल माझा आहे माझा हां. आणि हे माझे सपोर्टिव्ह ॲक्टर्स, हा माझा ज्युनियर आर्टिस्ट आहे, हा माझा कॅमेरामॅन आहे. आम्ही आता एडिटिंग वगैरे तुम्हाला दाखवतो पुढचं काय काय नाही. तसंच स्टे ट्यून.
आता थोडेसे ना फोटोशूट घ्यायचे.
अरे फोटोशूट पण बाकी आहे आहे अजून माझा, थांबा जरासं, फोटोशूट बी काढणार आहे मी.
आणि माझा पण ब्लॉग येणार आहे, ते बघा. तुम्हाला जे काही सत्य आहे, यांचे किती वेळा कार कारनामे झालेले आहेत, यांना किती वेळा शूट घ्यावं लागलं ते पण सांगतो मी तुम्हाला, प्रॉपर दाखवतो. तुम्ही माझा ब्लॉग बघा, लिंक देईल खाली, लिंक लिंक येईल.
चल बे दल्ले, चल बे दल्ले चल.
ठीक आहे, ठीक आहे. <laughs>
तर मित्रांनो आता व्लॉग वगैरे शूट केलाय, सगळं झालंय. आता एडिटिंगचं काम बाकी. एडिटिंगला मी जाम वेळ घेतो, चार पाच दिवस लागतात मला साधारण. आणि व्हिडिओ वगैरे बिहाइंड the scene पण म्हणता येईल, आणि व्लॉग कसा काढतात काय काढतात हे आपल्या नवीन युजरसाठी किंवा माझा मित्र आहे त्याच्यासाठीच पण झालेलं आहे. आता हा व्लॉग माझ्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल. आणि जर तुमच्यापर्यंत इथपर्यंत तुम्ही जर थांबलेत आणि जर व्हिडिओ बघताय तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण त्याच्याने मला मोटिवेशन भेटतं आणि मी पुढचे व्लॉग लवकर अपलोड कराल. त्याच्यासाठी do it. Bye bye.